मराठ्यांचा शेकडोंचा बळी जाण्यापेक्षा एकाचा बळी गेलेला बरा, मनोज जरांगे. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक झालेले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौक परिसरात शनिवारी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचा समारोप झाला. मनोज जरांगे यांनी यावेळी मोठ्या संख्येनं जमलेल्या मराठा बांधवांसोबत संवाद साधला. तसेच 20 जुलैपासून आमरण उपोषण करण्याची भूमिका घेतली, घोषणा केली. मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आरक्षण द्यावे. ही गर्दी फक्त संभाजीनगरची आहे. राज्यातील मराठ्यांची लाट निघाली तर ना चालायला मोठी जागा लागेल. सरकारला एकच संधी आहे. 20 तारीखला तारीखच जाहीर करणार आहे. 288 उमेदवार उभे करायचे की पाडायचे या तारखेला ठरवण्यात येणार आहे. 20 तारखेला आमरण उपोषण सुरू करणार आहे, पण उमेदवार पाडायची आणि मुंबईला कोणत्या तारखेला जायचं या 2 तारखा ठरवायच्या आहेत. एकदा जे ठरलं त्यात बदल होणार नाही.
की सरकारला मला पुन्हा एक संधी द्यायची की मला आणि माझ्या मराठ्याला मुंबईला पण यायचं नाही आणि तुमचे उमेदवार पण पाडायचे नाही. ऐका मी काय सांगतोय, सुधारले तर सुधारले, नाही सुधारले तर 208 पाडणार बी 288 आणि मुंबईला बी जाणार मराठी. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन 288 उमेदवार उभे करायचे का पाडायचे एक, आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं या दोन्ही तारखी आपण 20 तारखेला तारखी ठरवू. पण 20ला आमरण उपोषण केल्यामुळं मधल्या काळात आले ठेप्याला तर चांगलं. तुम्ही तुमची मिरवणूक अवश्य काढावी. मराठ्याच्या आमदाराचं मतदान घेऊ, मराठ्यांच्या दारात जाऊन डीजे वाजून जर शिव्या दिल्या तर मी तो त्रास सहन करणार नाही. त्यामुळं मराठ्यांच्या मतदारांनी ज्यांनी आमदारांनी मतदान केलंय त्यांनी त्या ओबीसीच्या नेत्याला नीट सांगायचं, मराठ्यांचा होणारा त्रास मी सहन नाही करू शकत. आणि मराठ्याचं मतदान घेऊन जे विधान परिषदेवरती आमदार झालेत त्यांनी जर त्रास दिला तर ज्या मराठ्याच्या आमदारानं त्याला मतदान केलं होतं त्याला पहिला आम्ही पाडणार. आता जाहीर संभाजीनगरमधून सांगतोय. छगन भुजबळ, तुला काय सांगू आता, तू काय घातपात करणार आहे बरबा, किंवा सरकार मला काय घातपात करीन माय. तू मी त्या दिवशीच बेडातून सांगितलं, फक्त रातची झोपल्यावर येऊ नको. जो कोण मला मारणारा येणार आहे ना त्याला म्हणा फक्त मी जागा असल्यावर तो एका बुकीत दाता नाही पाडले तर मराठीचा आवलाच सांगणार.
तू काय मला साधं सोपं समजतो का काय? मी फक्त वजनाने कमी, बाकी कमी नाही. आणि मला ते येडं समजत ते छगन भुजबळ. मला म्हणतंय कसलं काही नाही दिसतंय, येड आहे, त्याला अभ्यास नाही. मी कसला काय दिसतो तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं का तुझ्या संग? तू काय मुके घ्यायचं का मला?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.